Bharatiya Janata party कल्याणपूर्व जनसंपर्क मध्यवर्ती कार्यालयाच्या प्रांगणात आमदार गणपत गायकवाड यांच्या धर्मपत्नी सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते तिरंगी ध्वज फडकवण्यात आला. ध्वजारोहणाच्या प्रारंभी भाजपा कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून तर माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करून ध्वजपूजन करण्यात आले. सुलभा गायकवाड यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आल्यानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत तसेच ध्वजगीत गाऊन तिरंगा ध्वजास सलामी देण्यात आली. या समयी माजी सैनिक सुभेदार मनोहर शिर्के, माजी सैनिक हवालदार राजाराम भोईर यांचेसह सर्वश्री संजय मोरे, दत्ता गायकवाड, अनंता पावशे, संदीप तांबे, सुभाष म्हस्के हे भाजपाचे पदाधिकारी तसेच माजी नगरसेविका इंदिरा तरे, हेमलता पावशे, सविता देशमुख, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या रेणुका दिदी, राणी दिदी आदी मान्यवर भाजप कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.